खाली बसा, खाली बसा, खाली बसा तुम्ही.
टोपे साहेब, टोपे साहेब बसा ना तुम्ही.
खाली बसा, खाली बसा. प्लीज दिसत नाही, प्लीज प्लीज. ओके.
अभिजित तुझा, अरे मला ढकललं इकडून.
सुधीर भाई, तुम्हाला एलसीडी बंद
आता बोलू नका.
बंद करू का? एलसीडी बंद करू का? विनोद भाई, तुम पीछे आओ ना थोड़ा सा.
थांबा थांबा, बोलू नका.
अरे इनको नीचे बैठो, ये ये तुम्हारे सामने खड़े उनको नीचे बैठो.
अरे कोण आहे खाली?
विनोद भाई तो पीछे
तुम्ही बसाव खाली. हो, व्हाईट शर्ट ताई, तुम्ही बसाव खाली.
हो मॅडम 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 मॅडम.
होता हलू नका बिलकुल. पहिलेच यायला नव्हतं पाहिजे.
गावात गोडाऊन तिथं एका माणसाने आपलं काय
त्यांच्यासमोर
आवाज सहा तारखेला दुपारी दोन अडीचच्या दरम्यान आमच्या इथलेच एस सीचे पाच सहा मुलं तिथं वॉचमॅन म्हणून काम करतात.
महेंद्रला महेंद्रला
मग यातला जो मोन मेन आरोपी सुदर्शन घुले, ते चार पाच पोरांना घेऊन तिथं नाही टाकळी म्हणून गाव आहे इथं एक स- सहा सात किलोमीटर गाव आहे, तिथं घेऊन आला.
मैं कैसे ढीला हूँ?
वॉचमॅनला मला मला मध्ये जाऊ दे, ते मला मी मध्ये साहेबाला विचारतो, त्यांनी जर परवानगी दिली तर तुम्ही मध्ये जा.
विनोद
तसं म्हणल्यानंतर त्यांनी त्या वॉचमॅनला मारहाण केली आणि गाडीमध्ये घेऊन गेला.
मेरे सर पे शर्ट है भाई.
बाजूला जे पोरं होते त्यांनी गावात फोन केले. त्यावेळेस सरपंचाला वेदना फोन केला की असं असं आपल्या गावातल्या पोराला मारहाण करते, तुम्ही लवकर वर या.
अमोल हलवू नको.
मग आमच्या गावातले काही पोरं तिथं समोर गेले,
मारहाण करणारे कोण?
तेच होते ना मारहाण करणारे, तेच त्याच्याच गावातले पोरं होते जे मुख्य ह्यातले आरोपी आहेत का ते सहा सात जण ते त्या गाडीमध्ये कंटिन्यू त्या गाडीमध्ये पोरं होते. सरपंच त्याच्यानंतर म्हणतात तो आमच्या गावातला का मारायला होता, डायरेक्टली म्हणणं तुझ्या अधिकाऱ्याचा पोर हे केलं त्याचं गतूर धरलं सरपंच. आता गावातल्या सरपंचाला कोणी मारहाण करतात ते गावातलं ती गोष्ट केली, तो व्हिडिओ व्हायरल झाला. तो व्हिडिओ टी व्ही नाईन वाल्यांना आणि बाकीच्या सगळ्या लोकांना तो व्हिडिओ फ्लॅश केला. मग त्याच्या गावातली दुसरी जी गट आहे त्या गटानं त्यांना तो व्हिडिओ टाकून त्याच्या खाली बांगड्या टाकणं म्हणजे उपहासात्मक त्यांना ते गोष्टी केल्या. त्या रागानं त्या दिवशी भांडणं झाली म्हणून त्यांच्या घरचे त्याला लातूरला घेऊन गेले.
मग तुम्ही कशाला येऊ लागले?
त्यांना वाटलं सोमवारी
व्हा ना मागे. नाही ना, तुम्ही जा ना, पण दूर जा ना.
ए मत
काय उभं राहून काय फायदा?
त्यावेळेस तो लातूरून इथं आला. केजमध्ये जी सोबत जे होता शिवराज देशमुख म्हणून, त्याला गाडीत घेतलं आणि ह्या टोल नाक्यापर्यंत आले. टोल नाक्यावर आल्यानंतर त्यांनी मागून त्यांनी गाडी आणली स्कॉर्पिओ त्याची आणि पुढं आडवी लावली. ती जी बॅरिकेड असते मागून एक गाडी आणि पुढून एक गाडी अशी बॅरिकेड लावली. मग ते जे ड्रायव्हर होता शिवराज त्याच्या त्याच्यावर मोठा दगड घातला आणि त्याला एका पोरानं हात्यावर दाखवून तो हलायचं नाही म्हणून सांगितलं आणि ह्याला बाजूला मारहाण करीत बाहेर काढलं आणि त्या गाडीत घेऊन गेले. आणि ज्यावेळेस आम्ही पहिली घटना घडली त्यावेळेस ॲट्रॉसिटी फिर्याद दाखल करायला गेलो, चाळीस मिनिट तर संबंधित डिपार्टमेंटचा माणूस तिथं हजर झाला नाही फिर्याद घ्यायला सुद्धा घेतलीच नाही.
टोपिक भाई फिलहाल
ज्यावेळेस सरपंचाचं अं, मयत झालं माहीत झालं त्यावेळेस त्यांनी ती शिवराजला फास्ट बोलून घेतलं, त्याची सही घेतली.
आणि त्या पिरियडमध्ये जी पी एस I G Patil म्हणून आहे त्याच्यासोबत चहा पाणी करणं, त्याच्या गाडीवर फिरणं, त्या गोष्टी त्यांनी पूर्ण केल्या. आणि ते पाटीलच मध्यस्थी करायच्या भूमिकेमध्ये होते किंवा माझं मिटलंय, आपण मिटू हे करू. त्याच्यामुळे हा घाळ बसला, तो आपलं मिटलंय मग आपल्याला कोणी काही करणार नाही.
हम्म हम्म
मारणारे सुदर्शन घुले आणि त्याच्यासोबत एक सहा सात जण होते. हो. आणि त्या पिरियडमध्ये विष्णू चाटे जे की होता त्याला बारक्या भावानं फोन केला, म्हणजे आता संबंधित आहे असं म्हणून किंवा असं असं उचललंय संतोषला, तुम्ही काहीतरी करा.
आता रेंज कमी येते ना.
ठीक आहे म्हणजे मी सोडतो करतो असं त्यांनी जवळपास दोन तीन तास त्याला हे करीत ठेवलं आणि तोपर्यंत पोलिसांना फिर्याद सुद्धा घेतली.
दुसऱ्या दुसऱ्या दिवशी मी गेलो होतो साहेब, रस्त्यावर थांबून ते म्हणाले आज तरी आम्ही रस्ते दिसून मारू.
मी अडचण येते, नंतर बोलतो.
मी स्वतः ऐकलं. आणि एवढंच काय पण म्हणले आम्ही बीड जिल्ह्यातच का पण महाराष्ट्रात कुणी आमचं काही करू शकत नाही.
कोण म्हणलं?
रस्त्यावर चर्चा होती त्यांची. मी घराकडे चाललो होतो, मी
ते मामा होते ते त्यांचेच म्हणजे बहीण बहीण तिथं दिले तिथून आले.
ते बार्शीचे राहणार, ते बहीण महिला मी इथं घेऊन आलो, इथं ते घर वगैरे. आणि पंधरा वर्षानं सरपंच आहे, त्यानं घर नाही त्याला आतापर्यंत.
सहा पत्राचं घर आहे
हेच का ही का ही घर आपलंच आहे हो त्या ठेगाव.
ते. कायमचं घर आहे.
पोलीस साहेब आम्हाला तपास कुठपर्यंत आलाय काय, आम्ही ज्या गोष्टी सांगितल्या म्हणजे असं कुठलीच गोष्ट आम्हाला कळू देत नाही. तपासाचा भाग आहे म्हणजे आम्ही तुम्हाला काय सांगू शकतो हो.
तसं नाही साहेब, त्या दिवशी ज्या टायमाला तिथं हे गेले दानवे साहेब, त्या दिवशी त्यांना समोर बोर्ड होता, बाप तो बाप रहेगा,
बॅनर आहेत साहेब तिथं
बॅनर
बॅनर होता समजा पोलीस स्टेशन पुढं.
आणि मेसेज तर असे येतात व्हॉट्सअपला आणि मीडियामध्ये आमचे पोलीस साहेब
यार मत उठाओ ना सुधीर भाई.
ठीक आहे, मला मीच ऐकलं ना,
किसका है?
सरक मेरा बंद करा.
महाराष्ट्रात म्हणले ना.
ते खूप वयस्कर, खूप दिवसानं ये मोबाइल नीचे ले
सरक.
तेरा दिवस झाले साहेब, अजून तीन आरोपी सापडले नाही.
कपिल थोड़ा सा.
हे सरक ना पीछे. अरे मला जागा नाही इथे कॅमेरा.
मोबाईल
एक मिनिट थांबा, काढून लावतो, काढून काढून लावतो.
पोलीस बरोबर होते ना, बरोबर आहे.
हो थोडं काय काय
एलसीडी एलसीडी टोटल खांद्यावर माझ्या. थोडस या की जरा मदत करा की.
सरकारी वकिलाची नेमणूक
तुमच्यासाठीच आलो सर मी.
आम्ही तुमच्यासाठी आलो.
तुमची साहेबाकडे काय मागणी? कपिल थोड़ा हाथ नीचे ले.
एकच मागणी सर, हा जो प्रकरण आहे फास्ट ट्रॅक कोर्टात चालू
बोलू नका एवढं प्लीज, समजून समजून घे थोडं जरा.
त्या दिवशी केस फाईल करून घेत होतो पण त्यांचा मृत्यू होत नाही.
शकतो शरद पवारांसमोर देशमुख कुटुंबीय आपली.
फार मोठी भीती आता घासायला गरज नाही. त्यात चार पाच त्याच्यात चार पाच गावात असे की शंभरला शंभर टक्के ते खासदार साहेबाला माहिती, इथपर्यंत आमचं चळो का पळो झाले लातूरपासून इथपर्यंत, त्यात ते बी आहेत समजा. आम्हाला फार मोठी भीती.
या की जरा.
बाजूला
कोण मेरे को
त्या दिवशी रोहित दादा पण म्हणून गेले, रोहित दादानी पण सांगितलं त्यांनी.
साहेबाकडे आली तर साहेब सगळं करते. साहेब काय म्हणते?
कर्मवीर हॉस्टेल आपलं.
साहेब म्हणते बारामतीला येईल का?
नाही, बारामती पुणे जिथे म्हणते साहेब.
चालेल मग. त्या दिवशी मॅडम मी सांगितलं ना, बारामतीला कर्मवीर हॉस्टेलला सगळं
येईल येते म्हणून.
तौफिक ऐसा रील मत
जी सर.
काय घेऊ खाली?
जी जी सर.
आता नको हलू ना अभिजित, राहू दे ना तसं.
दडपण आहे साहेब, भीती आहे आमच्यावर.
खूप आम्हाला दडपण आलं.
खासदार साहेब, त्या दिवशी मी आमच्या घराकडे चाललो होतो दुसऱ्या दिवशी, मला पाहून म्हणले
दिसत नाही ना चेहरा
आणि विश्वास हा प्रकारच राहिला नाही. विश्वास
हेरू नका एवढं प्लीज, समजून समजून घे थोडं जरा.
हे मागं टाकलंय.
आम्हाला जसं आहे तसं करा, आम्ही न्याय द्या.
हे मामा आहेत त्यांचे, त्यांना सुद्धा काहीतरी बोलले असेल. ही एकच फॅमिली यांची.
कळकळीची विनंती
नाही नाही, बुधवारी मी चाललो तर मी आपल्या घरासमोर ऐकलं, आज तरी रस्त्याला धरून मारलंय व मारलंय, उद्या आम्ही घरात घुसून मारू. दुसरी गोष्ट, पुन्हा बीड जिल्ह्यातच नाही महाराष्ट्रात कुणी आमचं काही काय करू शकत नाही. आणि तीन ना राहतो पोलीस स्टेशन पुढचा बाप तो बाप राहील. फार मोठी भीती बाई साहेब. इथं आमच्या बाजूला एक दहा पंधरा गाव पूर्ण बाजाराचे असेल, आता झाकायला गरज नाही. त्यात चार पाच त्याच्यात चार पाच गावात असे की शंभरला शंभर टक्के ते आहेत. खासदार साहेबाला माहिती, इथपर्यंत आमचं चळोका पळू झाले लातूरपासून इथपर्यंत, तर ते बी आहेत समजायचे. आम्हाला फार मोठी भीती.
साहेबांना बोलू आपण संरक्षण विषय.
चला.
हा.
त्यात परत हा त्याला किडनॅप केल्यावर गावातल्या तीन चारशे मोटरसायकली गेल्या, तर चुकीची दिशा दाखवली पोलिसांनी.
आम्हाला पोलिसांना सांगितलं, त्याला नेलं वेळ तिथंच बाजूला पाची आंबा म्हणून गाव आहे, आपलं कारखाना आहे का नाही इथला, त्याच्या बाजूला वस्ती.
वस्ती
आम्हाला सांगायचं इकडे जीवाची वाडीकडे नेऊन टाकलंय, ह्या बाजूला टाकलंय, म्हणजे ती त्या भाषिक दिशेने कुणाला येऊच दिलं नाही.
पुढे काय दाखवते?
येऊ दिलं नाही. तर ते तरी वाचलं.
त्याचं काम नाही.
हा? पाणी आहे शेतीला, तलाव आहे वरी.
तलाव आहे छोटासा,
आहे, तलाव आहे छोटासा.
हे यावर्षी पाणी पाऊस कमी झालाय,
माय मायनर टँक आहे, कधी भरतो. आता ह्या वर्षी भरला बी नाही, अर्ध अर्ध आहे पाणीमध्ये, आम्हाला पिण्यापुरतं आहे.
यावर्षी पाऊस क- कमी झाला, अर्धा भरलेला आहे, छोटा आहे
बाजूला
शरद पवार आमच्या गावात कधीच भांडण होत नाही,
एम सी आर आहे ना,
मायनर.
वोच आहे.
आमच्या गावाचा कोणाला त्रास नाही, कसलंच नाही. आमच्या एवढं रोडवर गाव आहे, कधीच नाही.
राजकीय ह्याचे सुद्धा कधी भांडण होत नाही,
इलेक्शन झालं संध्याकाळी आमचा विषय इकडे तिकडे
सगळे एकत्र.
काय वर
आपलं तिथं कसं
अरे मला फोन उचलता येत नाही, केबल कुठं चेंज करू यार, तुम्हाला काय बोलावं आता, अशा अडचणीत उभा आहे मी. शूट सोडू नाही शकत.
हो, मोबाईल जरा मागे घ्या.
आमच्या बहिणीचं एक आहे शॉपचं पण आता काहीच त्यांच्याकडे म्हणजे साधनच नाही.
हो, मोबाईल थोडा मागे घ्या.
तोच एकटा कमवता माणूस होता आणि गावामध्ये मामाचे तर आहे जमीन वगैरे जे आहे त्याचं म्हणजे आज काहीच म्हणजे साधन नाही त्यांच्या कुटुंबाला.
अहो इथं रेंज नाही आहे, तुम्हाला मी बोलू शकत. फोन कट करा, आपण नंतर बोलतो सुभाष सरला. सुभाष सरला मी बोलू शकतो.
होईल बाई, शारदबाई साहेब निवारण करतेत, होत आहे आपलं, दम धरायचं.
हो हो हो. तिथे ताईंनी आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलींना पण खूप ऍडमिशन दिले.
चालेल चालेल.
हो हो.
आहे ना माझं गाव हेच आहे ना, माझं गाव हेच आहे.
मी दिले ना डिटेल. नाही आता तुम्ही.